समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत.
पलूस तालुक्यातील भिलवडी परिसरात दिवसेंदिवस वाढणाऱ्या भटक्या कुत्र्यांच्या संख्येमुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. माळवाडी येथील रामचंद्र श्रीरंग हत्तेकर व त्यांची पत्नी रुपाली रामचंद्र हत्तेकर हे मोटरसायकलवरून प्रवास करत असताना भटक्या कुत्र्याने अचानक चावण्याचा प्रयत्न केल्याने त्यांचा अपघात झाला. यात दोघांनाही दुखापत झाली असून त्यांच्या मोटरसायकलचेही मोठे नुकसान झाले आहे. भटक्या कुत्र्यांमुळे शाळकरी मुले आणि ज्येष्ठ नागरिकही धास्तावले आहेत. भिलवडी व परिसरातील शाळा कॉलेज परिसरात सकाळी कुत्र्यांनी विद्यार्थ्यांचा पाठलाग करण्याच्या घटना वारंवार घडत आहेत. 7 वर्षाची मुलगी शाळेत जाताना कुत्र्याने भुंकून अंगावर आल्याने ती घाबरून परत आली, असे भिलवडी येथील रहिवासी सनी यादव यांनी सांगितले. संध्याकाळी फिरायला जाणाऱ्या ज्येष्ठ नागरिकांनाही कुत्र्यांनी चावल्याच्या घटना घडल्या असल्याचेही सनी यादव यांनी सांगितले. आरोग्य विभागाच्या आकडेवारीनुसार मागील 4 वर्षात महाराष्ट्रात तब्बल 25 लाख नागरिकांना भटक्या कुत्र्यांनी चावा घेतला, तर 100 जणांचा मृत्यू झाला आहे. भिलवडीसारख्या ग्रामीण भागात हा धोका अधिक वाढला आहे, कारण येथे कचरा व्यवस्थापन आणि कुत्र्यांचे निर्बंधन नियंत्रणात नसल्यामुळे त्यांची संख्या झपाट्याने वाढत आहे. त्यातच शहरातील मोकाट कुत्री रात्रीच्या वेळी ग्रामीण भागामध्ये आणून सोडली जात असल्याचीही चर्चा आहे. त्यामुळे सध्या भिलवडी परिसरात कुत्र्यांचे कळप फिरताना दिसून येत आहेत. त्यामुळे येथील नागरिक चांगलेच धास्तावले आहेत. आरोग्य तज्ज्ञांच्या मते भटक्या कुत्र्यांच्या वाढत्या संख्येमुळे रेबीज सारख्या जीवघेण्या आजाराचा धोका वाढला आहे. जागतिक आरोग्य संघटनेनुसार हू दरवर्षी जगभरात सुमारे 60,000 लोक कुत्र्यांच्या चाव्यामुळे रेबीजने मरण पावतात, ज्यातील 99% प्रकरणे भटक्या कुत्र्यांशी संबंधित आहेत. भारतातच सुमारे 6.25 कोटी भटके कुत्रे आहेत. ही संख्या जगातील एकूण संख्येच्या 36% असल्याची माहिती मिळाली आहे. भिलवडी परिसरातील वाढत्या भटक्या कुत्र्यांच्या संख्येमुळे नागरिकांच्या सुरक्षेचा प्रश्न गंभीर बनला आहे. प्रशासनाने तात्काळ निर्बंधन मोहीम, कचरा नियंत्रण आणि लसीकरण मोहीम राबवली नाही तर परिस्थिती अधिक भयावह होण्याची शक्यता आहे. स्थानिक संबंधित प्रशासनाच्या वतीने अद्याप कोणतीही ठोस उपाययोजना न झाल्याने नागरिकांमध्ये संबंधित प्रशासनाविरोधात रोष वाढला आहे. जर लवकरात लवकर भटक्या कुत्र्यांचा बंदोबस्त केला नाही तर आंदोलनाचा मार्ग अवलंबावा लागेल, असा इशारा नागरिकांनी दिला आहे. दरम्यान कुत्र्याने चावल्यास जखम साबण आणि स्वच्छ पाण्याने धुवावी, तसेच घाबरून न जाता त्वरित अँटी रेबीज लस घ्यावी आणि डॉक्टरांचा सल्ला घ्यावा. कुत्र्यांना भडकावू नये, तसेच लहान मुलांना एकटे बाहेर जाऊ देऊ नये, असे आवाहन आरोग्य विभागाच्या वतीने करण्यात येत आहे.
माळवाडी भिलवडी रस्त्याला अंबाबाईच्या वाडीकडे जाणाऱ्या बरोबर तिथं आडवाड्यामध्ये कुत्र्यांचा जवळ 30-35 कुत्र्यांचा घोळका असतो. लहान मुले शाळेत येतात जातात, वयोवृद्ध लोक येतात जातात, ज्यांना पळता येत नाही किंवा कुठे हालचाल करता येत नाही, अशा लोकांना ह्या कुत्र्यापासून धोका आहे. त्या कुत्र्यांचा बंदोबस्त लवकरात लवकर करावा. रात्रीचा एखादा माणूस जरी गेला आणि कुत्र्यांनी त्यांच्यावर झडप घातली तर तो पूर्ण मरण्याच्या स्थितीमध्ये होऊ शकतो.
मी डॉक्टर मनोहर कांबळे, प्राथमिक आरोग्य केंद्र भिलवडी. प्राथमिक आरोग्य केंद्र भिलवडीच्या कार्यक्षेत्राअंतर्गत गेल्या काही दिवसामध्ये मोकाट कुत्र्यांचा सुळसुळाट वाढल्याचे दिसून येत आहे. अनेक शालेय विद्यार्थी तसेच ज्येष्ठ नागरिकावर मोकाट कुत्र्याचा हल्ला केल्याचे दिसून आलेले आहे. जर मोकाट कुत्र्याने हल्ला केला तर त्याला घाबरून न जाता, घरगुती उपचार न करता प्राथमिक आरोग्य केंद्राशी संपर्क साधणे गरजेचे आहे. आपल्या येथे रेबीजची लस उपलब्ध असते. तरीही सर्व नागरिकांना विनंती आहे की मोकाट कुत्र्याने हल्ला केला असेल तर इतरत्र कुठेही न जाता प्राथमिक आरोग्य केंद्राशी तात्काळ संपर्क साधावा.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.